महायुतीचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा संपन्न. महायुतीचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा भारती लॉन्स, भोकरदन नाका, जालना इथे आगामी लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, पालकमंत्री अतुल सावे, माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर, माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, रिपाईचे मराठवाडा अध्यक्ष ब्रह्मानंद चव्हाण, आमदार नारायण कुचे, आमदार संतोष दानवे, मार्केट कमिटी उपसभापती तथा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवेसह जिल्हाभरातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीचा पहिला मेळावा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण यांच्या शेरोशायरीने गाजला.
मतलब की बातें यूं ही कर जाते हैं, हल्के जब मस्ती में आते हैं तो अपनी औकात भूल जाते हैं.
त्यामुळे व्यासपीठावरील नेत्यासह कार्यकर्त्यांनीही शेरोशायरीचा आनंद लुटला. तसेच महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तसेच इतर काही मित्र पक्षासह सोबत असल्यामुळे जालना जिल्ह्यात महायुतीची व पक्षाची संघटना मजबूत झाली आहे. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याचे
आप और आपका अंदाज हमें अच्छा लगा, वरना हम किसी को भी दोस्त बनाए नहीं.